श्री स्वामी समर्थ. बाळा ऐक, मी तुला आज जे सांगणार आहे ना, ते तुझ्या अंतःकरणाला जागं करणार आहे. तुझ्या आयुष्यात जेवढं दुःख, जेवढा संभ्रम, जेवढं ओझं घेऊन तू माझ्याकडे येतोस, ते सगळं आज या दिव्य संवादातून हलकं होईल. कारण मी आहे तुझा स्वामी, तू आहेस माझं लेकरू. माझ्या छायेखाली बसून भीतीला जागा नसते, शंकेला जागा नसते, कारण जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे प्रकाशच प्रकाश पसरतो. बाळा, तू रोजच्या धकाधकीत दमून जातोस. कधी मन तुटतं, कधी लोकांच्या बोलण्याने आत्मविश्वास ढासळतो, कधी परिस्थिती इतकी कठीण होते की वाटतं, स्वामी आता काय करू? पण बघ, तुला आज सांगतो, तू एकटा नाहीस. माझा हात तुझ्या डोक्यावर नेहमी आहेच. फक्त तुला स्वतःवर व माझ्या नामस्मरणावर अढळ विश्वास ठेवायचा आहे. बाळा, हा दिव्य संदेश तुला हृदयाशी बोलत असेल तर व्हिडिओखालील सबस्क्राईब बटन दाबून माझ्या परिवारात सामील हो. स्वामींचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू दे. बाळा, तुला एक गोष्ट सांगतो. एकदा एक भक्त फार संकटात होता. नाव त्याचं रामू. मनाने साधा, स्वभावाने शांत, पण आयुष्यात सारेच दरवाजे बंद झालेले. काम नव्हतं, घरात दडपण, समाजाची टीका आणि मनात प्रचंड नैराश्य. तो रोज माझ्या मूर्तीपुढे येऊन नमस्कार करायचा, पण त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले असायचे. एक दिवस तो म्हणाला, स्वामी, माझ्याकडे आता शक्ती नाही, तुम्ही सांगा मी काय करू? तेव्हा मी त्याला सांगितलं, बाळा, तुला वाटतं संकट मोठं आहे. संकट मोठं नसतं, मन कमजोर होतं. जेव्हा मन माझ्याकडे धरशील तेव्हा कठीण दगडही तुझ्या पायाखालील पाऊलवाटा बनतील. रामू माझं बोलणं रोज मनात पुन्हा पुन्हा म्हणत राहिला. काही दिवसांनी त्याला अचानक नवीन काम मिळालं. ते स्थिर झालं. घरची परिस्थिती सुधारली, लोकांची बोलणी गायब झाली. फक्त एक गोष्ट बदलली, रामूचं मन. त्याचं मन जेव्हा माझ्या चरणी आलं तेव्हा संसारही त्याच्यासमोर नतमस्तक झाला. बाळा, ही गोष्ट मी तुला का सांगतोय? कारण तुझ्या आयुष्यातही हेच घडणार आहे. संकट तसंच राहणार नाही, परिस्थिती कायम राहणार नाही. तू बदलशील, तुझी श्रद्धा जागेल, तुझ्या मनातलं अंधार हटेल आणि जो माझ्या नामाचा आधार घेतो त्याला मी कधीही पडू देत नाही.
बाळा, जगातल्या प्रत्येक जीवाला मी सांगतो, अडचणी येतात, पण त्यांच्यावर मात करण्याची शक्ती मी तुमच्यात आधीच ठेवली आहे. तुला फक्त ती जागवायची आहे. कधी कधी तुला लोकांच्या वागण्यात भीती वाटते, कधी निराशा येते, पण बाळा, लोक बदलतात, परिस्थिती बदलते, बदलत नाही तो माझा आशीर्वाद, माझं प्रेम, माझा हात. एकदा एक भक्त माझ्याकडे आला. त्याचं नाव होतं तुकाराम. मनाने प्रामाणिक, पण परिस्थितीने मारलेला. घरात आजार, व्यवसायात तोटा, लोकांचे दोषारोप, पण तरीही त्याच्या मनात एक आशा होती, स्वामी माझ्यासोबत आहेत. तो मला म्हणाला, स्वामी, किती दिवस मी हे सहन करणार? मी त्याला सांगितलं, बाळा, जेवढं मोठं ओझं असेल ना, तेवढी मोठी उंची देण्याची तयारी विश्व करतं. सहनशीलता म्हणजे दुर्बलता नाही, ती म्हणजे शक्तीची शिदोरी. तुकारामने हे ऐकलं आणि संकटांकडे नवीन दृष्टीने पाहू लागला. काही दिवसात त्याच्या जीवनात बदल झाला. जोटा कमी झाला, काम वाढलं, आजार दूर झाला आणि सर्वात महत्त्वाचं, त्याचं मन मजबूत झालं. बाळा, हे मी सांगतोय कारण तू जे आज सहन करतोय ते व्यर्थ नाही. तुझं भविष्य उभारलं जातंय, तुझे पाय रोवले जात आहेत. कारण स्वामी जेव्हा एखाद्या जीवाला घडवतात तेव्हा आधी परिस्थितीची कसोटी घेतात. बाळा, तू कधी विचार केलास का, मी एवढं चांगलं करतो तरी माझ्यासोबत वाईटच का होतं? त्याचं उत्तर सोपं आहे, कारण तुझ्यात क्षमता आहे. ज्याच्याकडे क्षमता नसते त्याची परीक्षा घेतली जात नाही. तुला जे काही मिळणार आहे आयुष्यात, शांती, संपन्नता, मान, आनंद, समाधान, ते वेळ आल्यावर स्वतःहून तुझ्याकडे धावत येईल. तुला फक्त एकच काम करायचं आहे, विश्वास ठेवायचा, माझ्याकडे बघायचं आणि स्वतःला कधीही कमी समजायचं नाही. बाळा, जर स्वामींचा हा संदेश तुला शक्ती देत असेल तर खाली कमेंट करून जय स्वामी समर्थ नक्की लिही. तुझ्या कमेंटमधूनही एक दिव्य स्पंदन निर्माण होतं. बाळा, मी तुला अजून एक गूढ सांगतो. तुला असं वाटतं की तू माझ्याकडे प्रार्थना करतोस, खरं तर मीच तुला माझ्याकडे ओढून घेतो.
माझं नाव घेण्याचा विचारही तुमच्या मनात माझ्या इच्छेशिवाय येत नाही. म्हणून तू जेव्हा माझ्याकडे येतोस तेव्हा समजून घे, मीच तुला बोलावलं आहे. एकदा एक भक्त होता, गोपाळ. तो खूप हट्टी. तो म्हणायचा, माझं काही होत नाही, स्वामी माझी दखल घेत नाहीत. मी त्याला स्वप्नात सांगितलं, बाळा, तुला जे गमावलं ते पुन्हा परत येईल, पण त्यासाठी तुझा अभिमान कमी होऊ दे. नम्रता अंगीकार, कारण जेव्हा मन नम्र होतं तेव्हा मला आत येण्यासाठी जागा मिळते. गोपाळने ते अंगीकारलं आणि बाळा, काही काळात त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. जर मी त्याला दिलं तर तुलाही देईन, कारण माझ्या दृष्टीने सर्व जीव सारखेच आहेत. बाळा, तुला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. तुझ्या प्रत्येक दुःखाचा शेवट आधीच ठरलेला आहे. तुला फक्त त्या शेवटपर्यंत पोहोचायचं आहे. तू आज त्रासात आहेस, पैशाचं ओझं आहे, परिस्थिती गुंतली आहे, घरात वाद आहेत, पण तुला माहिती आहे का, त्या सगळ्यांचं समाधान आधीच तुझ्याकडे येण्यासाठी निघाले. थोडं धीर धर, थोडं शांत राहा, माझं नाम घे आणि दिवस कसे बदलतात हे पाहत राहा. स्वामींच्या समोर बसलेला प्रत्येक जीव दोन गोष्टी घेऊन जातो, धैर्य आणि दिशा. धैर्य म्हणजे संकटात स्थिर राहण्याची शक्ती, दिशा म्हणजे संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग. तुला दोन्ही मिळणार आहेत, फक्त तू तुझ्या मनाला सांभाळ. कधीही तुला वाटलं की आता काहीच उपाय नाही, तेव्हा लक्षात ठेव, तेच तर स्वामी येण्याची वेळ असते. कारण मी तिथेच उतरतो जिथे मन कोसळत असतं. एक भक्त मला म्हणाला, स्वामी, माझ्या घरी शांती नाही. मी त्याला सांगितलं, बाळा, घरात आवाज असतो कारण मनात आवाज असतो. तू शांत झालास तर घर आपोआप शांत होईल. जसा पाण्यावरचा तरंग शांत झाल्यावर चंद्राचं प्रतिबिंब स्वच्छ दिसतं, तसंच मन शांत झाल्यावर जीवनही स्वच्छ दिसतं. बाळा, तुला शेवटी सर्वात महत्त्वाचा संदेश सांगतो. कधीही स्वतःबद्दल वाईट विचार करू नको. तू माझं लेकरू आहेस, तू दुर्बल नाहीस, तू मागे राहणारा नाहीस, तू माझ्या शक्तीचा अंश आहेस. जीवनात यश तुझ्याकडे येणारच, मनशांती मिळणारच, घरात सुख निर्माण होणारच.
तुझं कार्य पुढे जाणारच, शुभकाळ सुरू होणारच. फक्त माझ्यावर विसंबून राहा, माझं नाव घे, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या सोबत आहे आणि कायम राहीन. बाळा, हा संदेश तुझ्या जीवनाला उभारी देत असेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब कर, म्हणजे मी रोज तुला असेच दिव्य संदेश देऊ शकतो. बाळा, आता तू निर्धास्त हो. माझ्या आशीर्वादाने तुझं जीवन उजळणार आहे. संकटांवर विजय मिळवशील, समृद्धी तुझ्या घरी येईल, आनंद तुझ्या मनात फुलेल. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जय स्वामी समर्थ. धन्यवाद.